देश विदेशमध्ये सुरुवातीला बातमी आहे ती इराणची. गेले 14 दिवस इराण धुमसतोय. गुरुवारी रात्री तर आंदोलनाचा मोठा भडका उडाला. महागाई, भीषण पाणी टंचाई, ढासळती अर्थव्यवस्था, बेरोजगारी या सगळ्यांना पिचलेल्या जनतेनं इराणमधील 45 वर्षांची इस्लामिक राजवटच उलथवून टाका अशी मागणी केली आहे. हे आंदोलन दडपण्याचे इराणच्या खामनेईंचे सगळे प्रयत्न फोल ठरताना दिसत आहेत. थेट खामनेईंविरोधातच जनता रस्त्यावर उतरली आहे. पण तरीही खामनेईंना, इराणी सरकारला हे आंदोलन काही आवरता येत नाहीये. त्यांचे सगळे प्रयत्न अयशस्वी ठरतायत. गेले 14 दिवस इराण कसा धुमसतोय पाहूया एक ग्लोबल रिपोर्ट. संपूर्ण इराण पेटला. 100 शहरांमध्ये आंदोलनांची धग. खामनेई मुर्दाबादच्या घोषणा, राजेशाहीची मागणी. रसातळाला गेलेल्या अर्थव्यवस्थेमुळे जनता काय करू शकते हे सध्या इराणी जनता जगाला दाखवून देते. 13 दिवस इराण नुसता धुमसतोय. आता तर तेहरानसह 100 शहरांमध्ये आंदोलनांचं पे फुटलं. तर अमेरिकन मानवाधिकार संघटनांनी दिलेल्या माहितीनुसार आतापर्यंतच्या हिंसाचारामध्ये 65 लोक मारले गेलेत. यात 8 मुलांचा समावेश आहे. तर एका पोलीस अधिकाऱ्याची चाकून भोसकून हत्या करण्यात आली. 2270हून अधिक जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती मिळतीये. गुरुवारी रात्री तर आंदोलक आणि पोलिसांमध्ये प्रचंड घमासान झालं. परिस्थिती इतकी चिघळली की देशातील इंटरनेट सेवा बंद करण्यात आली आहे. तेहरान एअरपोर्ट बंद करण्यात आलाय. तसंच इराणची हवाई हद्द देखील बंद करण्यात आली आहे. नागरिक मोठ्या संख्येनं रस्त्यावर उतरले. त्यांचा राग सरकारी वाहनांवर, मालमत्तेवर निघतोय. अनेक ठिकाणी जाळपोळीच्या घटना घडल्या. गेल्या आठवड्यात इराणी चलन रियालचं मूल्य निचांकी पातळीवर घसरलं आणि व्यापाऱ्यांनी आंदोलनांना सुरुवात केली. त्याला आता हिंसक पद्धतीनं प्रतिसाद मिळताना दिसतोय. तेहरानमध्ये बाजारपेठा बंद राहिल्या आहेत. विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या आवारावरही ताबा मिळवलाय. त्यानंतर लगेचच सरकारनं देशभरातील इंटरनेट आणि फोन लाईन्स बंद केल्या. काही लोकांनी तरी देखील स्टारलिंक या एलॉन मस्कच्या इंटरनेट सेवेच्या माध्यमातून व्हिडिओ पोस्ट केले.
इराणी रियालचा भाव एक साधारण 2 महिन्यापूर्वी 42,000 रियालला $1 होता, तो आज 15 लाख रियालला $1 हा भाव झालेला आहे. त्यामुळे इराणमध्ये खायला पैसा नाही, प्यायला पाणी नाही आणि मुल्ला मौलवींची पुन्हा दादागिरी चालूच होती. तर आता मुल्लांना मारा, आम्हाला याच्यातनं सोडवा अशी इराणी लोकांनी अमेरिकेकडे याचना केलेली आहे. शहा इराणचा जो मुलगा सध्या अमेरिकेत आहे त्याला त्यांनी सांगितलंय की तू ये आणि ताबा घे. या मुल्ला मौलवींनी आमचं संपूर्ण देशाची वाट लावलेली आहे, यांना आता मारूनच बाहेर काढायचं, खामेनीला मारा असं इराणचे लोक इस्रायलच्या पंतप्रधानाला साकडं घालतायत की खामेनी.
इराण सरकारनं आंदोलन चिघळल्याची कबुली दिली आहे. काहींचे मृत्यू झाल्याचंही इराण सरकारनं मान्य केलंय. तर दुसरीकडे खामनेईंनी या आंदोलनावर पहिली प्रतिक्रिया दिली आहे.
मागील रात्री तेहरान आणि इतर काही ठिकाणी नागरिक रस्त्यावर उतरले.
आणि त्यांनी त्यांच्याच मालमत्तांचं नुकसान केलंय.
چون او گفته که
ते सध्या स्वतःलाच हानी पोहोचवतायत.
حرف بی ربطی
काही जण हे केवळ दुसऱ्या देशाच्या अध्यक्षांना खुश करण्यासाठी करतायत.
که اگر چنانچه دولت ایران چنین کنه من میام به طرف شما رو می‌گیرم، این طرف این.
खामनेई सध्या 86 वर्षांचे आहेत. सुमारे 35 वर्ष ते इराणचे सर्वोच्च नेते म्हणून कारभार पाहत आहेत. इराणमध्ये आणि इराण सरकारमध्ये त्यांचा शब्द अंतिम मानला जातो. मात्र तरीही त्यांच्या विरोधात नागरिक रस्त्यावर उतरले. त्यांनी देश सोडावा अशीच मागणी नागरिक करताना दिसत आहेत. गेल्या आठवड्यात हे आंदोलन सुरू झालं. 28 डिसेंबर 2025 रोजी रियालची विक्रमी घसरण झाली. रियालचं मूल्य 1.45 दशलक्ष प्रति अमेरिकन डॉलरपर्यंत घसरलं. ग्रँड बाजार परिसरातील व्यापारी अचानक संपावर गेले. तेहरानमध्ये निदर्शनं सुरू झाली. 29 डिसेंबर 2025 रोजी इतर शहरांमध्ये आंदोलन पसरलं. पोलीस आंदोलकांमध्ये पहिली चकमक झाली. 30 डिसेंबर 2025 रोजी तेहरानमध्ये यजद झांजनसह 10 विद्यापीठातील विद्यार्थी आंदोलनात सहभागी झाले. 31 डिसेंबरला 31 प्रांतांमध्ये आंदोलन पेटलं. एका नागरिकाचा मृत्यू झाला तर पोलीस दलाच्या एका कर्मचाऱ्याचाही मृत्यू झाला. 1 जानेवारी 2026 या नववर्षाच्या पहिल्याच दिवशी आंदोलनाला हिंसक वळण लागलं. यात 5 आंदोलकांचा मृत्यू झाला. 3 जानेवारी 2026 रोजी खामनेईंकडून आंदोलकांची दंगलखोर म्हणून निर्भत्सना करण्यात आली. यानंतर त्यांनी कठोर कारवाईचे आदेशही दिले. मृतांची संख्या 28 वर गेली. 5 जानेवारी 2026 रोजी 28 प्रांतांपर्यंत हिंसाचार गेला. तेहरान बाजारपेठेत मोठं निदर्शन करण्यात आलं. त्या दिवशी 369 निदर्शनांची नोंद झाली. 6 जानेवारी 2026 रोजी रझा शाह पेहलवी यांची पहिली सार्वजनिक प्रतिक्रिया आली. 8 जानेवारीला नागरिकांना त्यांनी आंदोलनाचं आवाहन केलं. 7 जानेवारी 2026ला आंदोलकांनी सुरक्षा दलावर हल्ला केला. यात एका पोलीस कमांडरची हत्या झाली. मृतांचा आकडा 30 ते 40 वर गेला. 8 जानेवारी 2026ला 100हून अधिक शहरांमध्ये निदर्शनं झाली. इंटरनेट सेवा, फोन सेवा बंद करण्यात आल्या. मृतांचा आकडा 65 वर. 9 जानेवारी 2026 रोजी तेहरान विमानतळ बंद करण्यात आलं. एअरस्पेस बंद करण्याचे आदेश देण्यात आले. सैन्यालाही सतर्कतेचे निर्देश देण्यात आले. इराणमध्ये 1979च्या सुमारास इस्लामिक क्रांती झाली होती. त्यावेळी अयातुल्ला रुहल्ला खुमेनी हे सत्तेत आले. 1979 ते 1989 पर्यंत 10 वर्ष ते सर्वोच्च नेते राहिले. त्यांच्यानंतर सर्वोच्च नेते झाले अयातुल्ला अली खामनेई. 1989 पासून आतापर्यंत 37 वर्ष ते सत्तेत आहेत. मात्र आज घडीला आर्थिक संकट, प्रचंड महागाई, आंतरराष्ट्रीय निर्बंध, बेरोजगारी, चलन घसरणीसारख्या गंभीर आर्थिक समस्यांना इराण तोंड देतोय. त्यामुळे गेले 13 दिवस जनआंदोलन सुरूच आहे. 47 वर्षांनंतर इराणी नागरिक बदल शोधतायत. त्यांना आता यात खरंच यश येणार का? इराणमध्ये पुन्हा क्रांती घडणार का? हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. Bureau report, NDTV Marathi.